राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावामध्ये हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जाणारा तुळशी विवाह मिसाळ गल्लीमध्ये आनंदात साजरा केला. विवाहा दिवशी तुळशी वृंदावन रंगवून शोभित केले. वृंदावनात ऊस, चेंडूची फुले, चिंचा, आवळे देण्यात आले. संयोजकांच्या वतीने मिसाळ गल्लीमधील कुटुंबियांना तुळशी विवाहासाठी आग्रहाचे निमंत्रण केले. गल्लीमध्ये रांगोळी काढून प्रत्येकाच्या घरी जाऊन संयोजकांच्या व ग्रामस्थ भगिनींच्या वतीने सायंकाळी 7 वाजता तुळशी विवाह लग्न लावण्यात आले. यावेळी मिसाळ गल्लीतील कुटुंबियांच्या सहकार्याने सायंकाळी 8:30 वाजता स्नेहभोजनाचा कार्यक्रम गल्लीत ठेवण्यात आला. मनोरंजनासाठी कराओके, गीत स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची हे कार्यक्रम घेण्यात आले. संयोजक म्हणून श्री सौरभ जिनगर, कुणाल पाटील, राहुल कोगेकर, सातापा पाटील, अमोल बळप, संस्कार बळप, करण रेडकर, पार्थ कुसाळे, हर्षवर्धन कोगेकर, AB Patil यांचे ग्रामस्थ व महिलांच्या वतीने आभार मानले आणि छोटासा कार्यक्रम संपन्न केला. प्रतिनिधी अतुल पाटील, कांबळवाडी.